आज आपण ऐकणार आहोत ब्रह्मचारिणी देवीची कथा. नवरात्रीमधील दुसरा दिवस. माता दुर्गेच्या नवशक्तीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी आहे. येथे ब्रह्मा म्हणजे तपश्चर्या. आपण मागच्या कथेत पाहिले आहे की माता सती ही प्रजापती दक्ष राजाची मुलगी होती. ती खूप सर्व गुण संपन्न होती आणि विजेती होती. ब्रह्मदेवांच्या सांगण्यानुसार राजा दक्षने शिवशंकरांसोबत सतीचा विवाह केला होता. प्रजापती दक्ष आणि शिवशंकर यांच्यामध्ये झालेल्या वैरामुळे प्रजापती दक्षने जेव्हा यज्ञाचे आयोजन केले तेव्हा राजा दक्षने आपल्या मुलीस व जावयास आमंत्रण दिले नव्हते. पण माता सतीला मात्र आपल्या माहेरी यज्ञासाठी जायचे होते, कारण तिला असे वाटत होते की घाई गडबडीमध्ये आपल्या माहेरचे आपल्याला सांगायचे विसरले असतील. शिवशंकरांनी तिला वारंवार नकार दिल्यावरही माता जाण्याची परवानगी मागत होती. तेव्हा शंकरांनी तिच्या हट्टामुळे माता सतीला वडिलांच्या घरी जाण्याची परवानगी दिली. पण तिथे गेल्यावर झालेल्या अपमानामुळे माता सतीनं यज्ञकुंडात आपले प्राण दिले. त्यानंतर देवीने तिच्या पूर्वजन्मात हिमालयाच्या घरी कन्येच्या रूपात जन्म घेतला आणि नारदजींच्या सांगण्यावरनं तिने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या सुरू केली. या कठीण तपश्चर्येमुळे तिला तपश्चरणी म्हणजे ब्रह्मचारिणी असे नाव पडले. तिने 1000 वर्ष फक्त फळे आणि फुले खाल्ली आणि 100 वर्ष वेगवेगळ्या भाज्यांवर जगली. त्यानंतर मातेनं काही दिवस कडक उपोषण केले आणि मोकळ्या आभाळाखाली पाऊस आणि ऊन अशा तीव्र त्रासाला सामोरे गेली. 3000 वर्ष तिने तुटलेली बिल्वची पानं खाल्ली आणि भगवान शंकरांची पूजा चालू ठेवली. यानंतर मातेने बिल्वाची वाळलेली पाने खाणेही बंद केले. अनेक हजार वर्ष निर्जल राहून आणि उपवास करून ती तपश्चर्या करत राहिली. तिने पाने खाल्ली, त्यामुळे तिचे नाव अपर्णा असे ठेवण्यात आले.
कठोर तपश्चर्येमुळे देवीचे शरीर आता पूर्णपणे क्षीण झाले होते. देव, ऋषी, सिद्धगण, ऋषी या सर्वांनी ब्रह्मचारिणीच्या तपश्चर्येला अभूतपूर्व पुण्यकर्म कृत्य म्हणून स्तुती केली आणि म्हणाले, हे देवी, आजपर्यंत अशी कठोर तपश्चर्या कुणीही केलेली नाही. हे केवळ तुझ्यामुळेच शक्य झाले. तुझी इच्छा पूर्ण होईल आणि भगवान चंद्रमौळी शिवशंकरांची प्रार्थना करतील. आता तुझी तपश्चर्या सोडून तू घरी परत जा. लवकरच तुझे वडील तुला बोलवायला येतील. जीवनातील खडतर संघर्षातही मन विचलित होऊ न देता हा या देवीच्या कथेचा मुख्य गाभा आहे. माता ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेनं सर्व सिद्धी प्राप्त होतात. दुर्गापूजेच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या या रूपाची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी स्वतः पांढऱ्या वस्त्रात दिसते, त्यामुळे भक्तांनीही तिच्या पूजेत पांढरे वस्त्र परिधान करावे. देवीची उपासना करण्याचा संकल्प घ्यावा आणि उपवास करावा. हार, फुले, कुमकुम, गुलाल, बिल्वाची पाने, ब्राह्मी, औषधे इत्यादी पूजेचे साहित्य अर्पण करावे. तुपाचा दिवा लावावा. पंचामृत अर्पण करावे. पूजेनंतर दिवसभर उपवास ठेवावा. देवी मंत्राचा जप करावा. संध्याकाळी देवीची पूजा करून उपवास सोडावा. ब्रह्मचारिणी देवीने तप करताना अन्न पाण्याचाही त्याग करून निर्जळी तपाचरण केले. सर्व देवतांनी आणि ऋषी मुनींनी देवीला महादेव शिवशंकर पती म्हणून प्राप्त होण्याचे वरदान दिले. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने सुख, शांतता, समृद्धता आणि धर्म प्राप्त होतो. विवाहात येणाऱ्या समस्या, अडचणी दूर होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. ब्रह्मचारिणी देवीला केवळ